बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: शॉप नंबर सव्वीस, मेट्रो कॉम्प्लेक्स, कुलधन रोड, Karjat. संपर्क क्रमांक नव्वद अकरा चाळीस शून्य नऊ शून्य तीन. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षिततेचा विश्वासू साथीदार.
संत श्री सद्गुरू गोदड महाराजांच्या पावन नगरीतील कर्जत येथे विघ्नहर्ता नागरी पतसंस्थेचा उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बबनदादा पाचपुते यांच्या हस्ते या पतसंस्थेचे उद्घाटन करण्यात आले. निंबाळकर व मोहिते परिवाराच्या पुढाकारातून सुरू झालेल्या या पतसंस्थेमार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी बारा टक्के व्याज योजना तसेच net banking, R T G S, N E F T आणि सोनेतारण कर्ज सुविधा देण्यात येणार आहेत. सर्वसामान्यांचा विश्वास जपत पारदर्शक कारभारातून ही पतसंस्था कर्जतच्या आर्थिक विकासात मोलाची भूमिका बजावेल. उद्घाटन कार्यक्रमास राजेंद्र तात्या फाळके, जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले, प्रथम नगराध्यक्ष नामदेव राऊत, भाजप तालुका अध्यक्ष अनिल गदादे, विनोद दळवी, दत्ताभाऊ शिंदे, संतोष धुमाळ, काकासाहेब धांडे, बाळासाहेब शिंदे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, व्यापारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी निंबाळकर परिवाराच्या वतीनं अतिशय विश्वासार्ह असं समाजामध्ये घेऊन ही नागरी पतसंस्था चालू करण्याचं धोरण त्यांनी या ठिकाणी आखलं. समाजामध्ये सगळ्यात महत्वाचं आर्थिक बाबीमध्ये विश्वास संपादन करण्याची भूमिका विकास आणि त्यांच्या सर्व सहकार्याने या ठिकाणी मिळून केली. निंबाळकर आणि मोहिते हे दोन्ही परिवार या ठिकाणी या संस्थेमध्ये चांगल्या पद्धतीने काम करणार आहेत. त्यांनी एक चांगली ठेवीवरती बारा टक्के व्याज द्यायचं ज्येष्ठ नागरिकांसाठी एक चांगली उपयोजना या ठिकाणी.
या सद्गुरू गोदड महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नगरीमध्ये ही आज पतसंस्था याचं उद्घाटन होत आहे. मी माझ्या शिंदे कुटुंबियाच्या वतीने आणि Karjat तालुका वारकरी सेवा संघाच्या वतीने या पतसंस्थेचा चांगल्या प्रकारचा कारभार हो यांच्या कारकिर्दीमध्ये सर्वसामान्यांना कर्ज दिलं जावं, परंतु ज्याची पत फेडण्याची आहे त्यांनाच मात्र कर्ज द्या.
काही वेळेस कसं होतं की भावनेच्या आरी माणसं आमच्यासारखे येतात, हरिभक्तीपरायण म्हणतात, कर्ज घेऊन जातात आणि परत कशाची वाट बघतात, माफ होईल याची वाट बघतात. तर तसं काही करू नका. सगळ्यांना कागदपत्र बघून, सगळ्या पतसंस्थेचे उतारे मागून, दाखले मागून त्यांना कर्ज द्या, सगळ्यांना सहकार्य करा.
निंबाळकर आणि मोहिते या परिवाराच्या वतीने विघ्नहर्ता पतसंस्था या नवीन पतसंस्थेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय बबनदादा पाचपुते साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले राजेंद्र तात्या फाळके, त्याचप्रमाणे जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अंबादासजी पिसाळ, कर्जत नगरीचे प्रथम नगराध्यक्ष नामदेवरावजी राऊत, त्याचप्रमाणे बाळासाहेबजी शिंदे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, शहरामध्ये विघ्नहर्ता पतसंस्थेचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. आज बऱ्याच ठिकाणी पतसंस्था चालू झाल्या आणि बंदही झाल्या. आत्ताच दत्तभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आपण ज्याला कर्ज फेडण्याची दानत आहे अशाच माणसाला आपण कर्ज दिलं पाहिजे, कारण आपण जर देवाणघेवाण झाली तर संस्था चांगली टिकते आणि संस्था जर चांगली टिकायची असेल तर त्याच्यातलं नातं गोतं आणि मैत्री थोडी बाजूला ठेवली पाहिजे, कारण संस्थेमध्ये संस्थेच्याच कामकाजाप्रमाणे कामकाज चाललं पाहिजे, तरच आपण ही संस्था नावारूपाला येते. मी आज सद्गुरू गोदड महाराजांच्या पावनमध्ये ही संस्था होत आहे. या संस्थेला माझ्या गदादे परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी कर्जत तालुका.
महाराजांच्या या नगरीमध्ये आज विघ्नहर्ता या पतसंस्थेचं उद्घाटन आपणा सर्वांच्या उपस्थितीत होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे राज्याचे माजी मंत्री आदरणीय बबनदादा पाचपुते, जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र दादे, काकासाहेब दांडे, काकासाहेब ढेरे, नाना कचरे, उपस्थित सर्व मान्यवर बाप्पाजी दांडे, काका खिस्ती, दा दत्तात्रय शिंदे, सर्व मान्य मान्यवर संदीपजी बरबडे, त्याच पद्धतीनं ज्यांच्या माध्यमातून आज या पतसंस्थेचं उद्घाटन होत आहे असे संस्थेचे चेअरमन, संचालक निंबाळकर, मोहिते, सर्व त्यांचा मित्रपरिवार. अनेकांनी या ठिकाणी पतसंस्थेविषयी आत्ताशी सांगितलं, परंतु जुन्या काळात कर्ज आणि पतसंस्थेचा संबंध यायचा जास्त.
फक्त दैनंदिन कलेक्शन आणि कर्ज एवढेच दोन पर्याय असायचे, परंतु आता नवीन काळामध्ये नेट बँकिंग असन, आर टी जी एस असन, एन एफ टी असन, सोने तारण असन, अनेक वेगवेगळे पर्याय या ठिकाणी पतसंस्थेपुढं या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. त्याच्यामुळं वेगवेगळ्या माध्यमातून पतसंस्था नक्कीच भरभराटीला येत असते. जुन्या काळामध्ये दोनच पर्याय असायचे, त्याच्यामुळे संस्था थोड्या डबघाईला यायच्या. या ठिकाणी बाप्पाजी पिसाळ जिल्हा सहकारी बँकेचे संचालक आहेत. पतसंस्था आणि जिल्हा सहकारी बँकेचं जवळचं अतिशय कनेक्शन आहे. या माध्यमातून पर पतसंस्थेला सुद्धा या ठिकाणी जिल्हा बँकेकडून अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य होत असतं. आणि त्याच पद्धतीने सगळ्यात महत्त्वाचं, ज्येष्ठ नागरिकांना बारा टक्के असन किंवा इतरांना आठ टक्के असन, ठेवीवरती त्या ठिकाणी व्याज दिलं जातं. त्या माध्यमातून ठेवी सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारचे होत आहेत. आणि खऱ्या अर्थानं या सद्गुरू गोदड महाराजांचं अर्थकारण अतिशय या परिसरातलं चांगलं झालेलं आहे. त्याच्यामुळे या भागामध्ये कितीही पतसंस्था आल्या, कितीही बँकिंग आल्या तरी एक चांगल्या प्रकारचे दिवस त्यांना भविष्यामध्ये आणि आत्ता पण या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे निंबाळकर आणि मोहितेंना मी शुभेच्छा देईन आणि भाषणकारांना मी सांगेन, लय बुडवायचं ती म्हणू नका, का आधीच त्यांना खचून टाकू नका अर्ध कशाला. त्याच्यामुळे आता कर्ज तिला लय संबंध राहिलेला नाही. त्याच्यामुळे निंबाळकर आणि मोहितेंना मी एवढीच या ठिकाणी विनंती करेन की तुमच्या या विघ्नहर्ता पतसंस्थेचंच नाव विघ्नहर्ता आहे, त्याच्यामुळे सद्गुरू गोदड महाराजांच्या नगरीत तुम्हाला विघ्न येणारच नाही अशी गोदड महाराज चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि मंदिर पाठीमागे गोदड महाराजांचा आशीर्वाद पाठीमागे दादासाहेब जाधव असल्यावर का भ्यायचं कारण नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे जा दादासाहेब जाधवांच्या तर ठेवी पहिलेच झालेले तिथं काय अशा अनेकांच्या ठेवी या पतसंस्थेमध्ये होणार आहेत. माझ्या वतीने Karjat मधील सर्व नागरिकांच्या वतीनं, Karjat जामखेडचे विद्यमान आमदार सन्माननीय रोहितदादा पवार यांच्या वतीनं या पतसंस्थेला भरभरून अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
संत श्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या या पुण्यभूमीमध्ये विघ्नहर्ता पतसंस्थेचा शुभारंभ या निमित्तानं या ठिकाणी होतोय. या विघ्नहर्ता पतसंस्थेच्या उद्घाटनाचे प्रमुख आणि उद्घाटक या राज्याचे माजी मंत्री आणि ज्यांनी आपल्या जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये कुठलीही पार्श्वभूमी नसताना या राज्यामध्ये एक उंच पातळीवर एक अतिशय चांगल्या पद्धतीचं आणि आदर्श काम करण्याचं ज्यांनी केलं चळवळीच्या माध्यमातून, खऱ्या अर्थानं आदरणीय बबनदादा पाचपुते या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि ज्यांनी एक खऱ्या अर्थानं या ठिकाणी निंबाळकर आणि मोहिते या परिवारातील दोन तरुणांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय घेऊन आणि आपण एक चांगल्या क्षेत्रामध्ये इतर गोष्टीसाठी, इतर व्यवसायाच्या माध्यमातून किंवा नोकरीसाठी बाकीच्या गोष्टीची खटाटोप करण्यापेक्षा की खऱ्या अर्थानं या ठिकाणी नवीन जे आपले तरुण असतील, जे नवीन उद्योजक तयार होणार असतील, नवीन व्यावसायिक तयार होणार असतील, खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं व्यवस्था या निमित्तानं या शहरामध्ये त्यांनी केली की जेणेकरून आमच्या सर्वसामान्य माणसाच्या मुलाला इतर ठिकाणी गेल्यानंतर, बँकेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या माणसाला तेवढ्या पद्धतीनं, तेवढ्या आत्मीयतेनं तशा पद्धतीचं सहकार्य, तशा पद्धतीच्या गोष्टी त्या निमित्तानं घडत नाहीत. आणि पतसंस्थेच्या माध्यमातून अतिशय
संस्थेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते माजी मंत्री बबनदादा पाचपुते, आपलं दालन आज आपल्या या कर्जतच्या शहरामध्ये या ठिकाणी मोहिते आणि निंबाळकर यांच्या माध्यमातून उभं केलं गेलं. जीवनामध्ये प्रत्येकच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये अर्थ म्हणजे पैशाशिवाय जीवन कुणाचंच नाही. जुन्या काळामध्ये काही गोष्टी हवाल्यावर ह्याच्यावर चालायच्या, परंतु आता पैशाशिवाय काही होत नाही. प्रत्येक गोष्टीला पैसा हे माध्यम जीवनाच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं झालं आहे. जितक्या संस्था होते तितकंही काम त्या संस्थेला फार मोठ्या प्रमाणात आहे. बाप्पू म्हणले बुडायचं काय, बुडायला विषय असा आहे की पैशात अनियमितता फार आहे, प्रत्येक विषयात प्रदूषण आहे फार मोठ्या प्रमाणात आहे आणि पैशात सगळ्यात जास्त आहे. परंतु हे प्रदूषण जरी असलं तरी समाजाच्या दृष्टीने ह्या संस्था आणि ही व्यवस्था कायमस्वरूपीची लागती गरज आहे, म्हणून ती संस्था चालविल्या पाहिजेत. राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा बँका असतील, पतसंस्था असतील किंवा सोसायटी असतील, ह्या सगळ्या समाजाच्या पैशावर चालतात आणि त्या चालल्या पाहिजेत. कारण ज्याच्याकडे जास्त पैसा आहे तो ठेवला जातो, त्याच्यावर त्याला व्याज दिलं जातं. ज्याला पैशाची अत्यंत गरज आहे, मग अनेक कार्य असेल, लग्नाचं असन, आजाराचं असन, शिक्षणाचं असन, काही सिटी डेव्हलपमेंटचं असन, व्यवसायाचं असन, यासाठी लागणारं कर्ज उपलब्ध होण्यासाठी अनेक संस्थांची गरज आहे. त्या संस्था चालल्या पाहिजेत. ते चालवणं आपलीसुद्धा मोठी जबाबदारी आहे. त्या पतसंस्थेतले जे चालक आहेत, संचालक मंडळ आहे, त्यापेक्षा पतसंस्थेचं सभासद जे आहेत, ठेवी ठेवणारे म्हणा किंवा कर्ज घेणारे म्हणा, हे दोन्ही या संस्थेला फार महत्त्वाचं केंद्रबिंदू असतो. ज्यांनी कर्ज घेतले त्यांनी वेळेत कर्ज भरलं पाहिजे आणि ज्यांनी ज्याला कर्जाची गरज नाही त्यांनी ठेव पण या ठिकाणी ठेवली पाहिजे. ही व्यवस्था तुमचे पैसे सांभाळण्याची आणि तुम्हाला पत देण्याची संस्था एक मोठं माध्यम या ठिकाणी समाजामध्ये आहे. ही संस्था निश्चित चांगली चलन. जिल्हा बँकेच्या माध्यमातून या सोसाय संस्थेला लागेल ती मदत जिल्हा बँक करेन. आता हे ठेवीचे दर फार मोठे दिले त्यांनी, आमच्याकडे नाही इतके, पण हे देऊ शकते, कारण ह्यांच्या ज्या पतसंस्थेमध्ये आलेल्या ठेवीवर जिल्हा बँक सात ते आठ टक्के दराने कर्ज त्या ठेवीवर देते.
आपल्या सर्वांचे दादांवर बाळासाहेब शिंदे, अनिल गदादे, सर्वच आहेत नावं, काका संचालक निंबाळकर, मोहिते आणि सगळेच आमचे हबप दत्ता महाराज, सर्व सहकारी बंधू आणि भगिनी. प्रथमतः बुधवारच्या घटनेबद्दल आपल्या राज्याचे एक लाडकं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार यांचं अपघाती असं दुर्दैवी निधन झालं. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. खरं तर महाराष्ट्राच्या सामान्य माणसाच्या मनामधले दादा हे खरंच दोन तीन दिवस बाळासाहेब म्हटले तसं जात नाही. प्रत्येक व्यक्तीला एक हळहळ त्या ठिकाणी वाटून गेली की खरं तर पासष्ट सहासष्ट नंतर पंच्याहत्तर पर्यंत उमेदीचा काळ असतो. आत्ता बबन दादांशी बोलत असताना दादांच्या बोलण्यातून होतं की दादा खऱ्या अर्थानं अजितदादा मुख्यमंत्री होणं गरजेचं होतं. तसा बबन दादांनी त्यांना आग्रही केला होता, संधी आली होती, पण महाराष्ट्राच्या मनातला न झालेला मुख्यमंत्री म्हणून दादा आपल्याला आता ते सहन करावं लागणार आहे. पद येतात, पद जातात, माणूस असतो किंवा नसतो, क्षणात त्या माणसाचं काय होतं हे सांगता येत नाही. आणि म्हणून समाजामध्ये वागत असताना समाजाला चांगल्याच पद्धतीनं आपण वागवलं पाहिजेत, ही भूमिका दादांच्या जाण्यामुळं प्रकर्षानं जाणवते. आज या पतसंस्थेचं शुभारंभ आहे. या शुभारंभामध्ये अनेक जणांनी शुभेच्छा देताना कर्ज मिळालं पाहिजे, ठेवी ठेवल्या पाहिजेत हे जरी सांगितलं असतं तरी अनेक पतसंस्थेचा आपल्या पुढं अनुभव आहे. या जिल्ह्यामधल्या पारनेर तालुक्यामध्ये सर्वात जास्त पतसंस्था आहेत आणि सगळ्यात चांगल्या पतसंस्था सुद्धा त्या तालुक्यामध्ये काम करतात. कोपरगावची देखील पतसंस्था आदर्श पतसंस्था म्हणून आहे. लोकांचे पैसे ज्या वेळेस आलं खरं तर आपल्या कर्जतमध्ये सुद्धा खूप चांगल्या पतसंस्था काम करतात. त्याच्यामध्ये मेट्रो असेल, रावसाहेब देशमुख असेल, अनेक आहेत नावं. अशी अपेक्षा मी निश्चितपणानं सद्गुरू गोदडे महाराजांच्या या पावनभूमीमध्ये करेल. आणि ज्यांनी तुमच्याकडे एक रुपया ठेवलाय त्यांचा विश्वास खरं तर तुम्ही गमावला नाही पाहिजे. याच्यापेक्षा दोन पैसे कमी आले काय किंवा जास्ती आले काय ते जीवनामध्ये फारसं महत्त्व त्याला नसतं. कारण
नाव घेण्यासारखे आहेत. मला माहिती नाही असे एकच नाव आहे, पोपटराव नाही. प्रामाणिकपणे काम करा. लोकांचे पैसे पतसंस्थेमध्ये सुरक्षित राहिले पाहिजेत. आणि तुमच्याकडे आले का नाही कोणाला ते गिफ्ट का निफ्टी काहीतरी होतं. सिस्पी श्रीगोंद्यामध्ये सिस्पीने तेराशे कोटी रुपयाला लोकांना पडवलं. बँकेत पैसे ठेवलेले काढले, पतसंस्थेतले काढले आणि इकडे दिले. आणि डबल होणार, टिबल होणार. अपेक्षा खूप. आता रडतेत बरं, बोलायची सोय नाही. कोणाला सांगावं हे दुकानात तर खूप अवघड झालंय. विघ्नार्थ आहे. सद्गुरू गोदडे महाराजांच्या जवळ तुम्ही आहेत. प्रामाणिकपणे काम करा, काय अडचण येणार नाही. काही गोष्टी प्रयत्नाने मिळतात, काही गोष्टी नशिबाने मिळतात. प्रारब्ध चांगला असलं तर सगळं होतं, नाही तर तिथं सुद्धा अडचण आहे. आता मला नऊ वेळेस उभं राहायला संधी मिळाली. सात वेळेस जिंकून सात चिन्हावरती सात वेळेस, प्रत्येक वेळेला चिन्ह बदललं. दोन वेळेस पडलो नाही, पाडलं. निवडून आणण्यापेक्षा पाडणं हे सोपं काम आहे. Karjat करायला काय शिकवायची गरजच नाही. Karjat खूप हुशार आहे.
आणि अलीकडे तर Karjat कराशिवाय घास गिळत नाही अशी परिस्थिती आहे. ठीक आहे, करा. लोकांनी दिलेले पैसे सुरक्षित राहिले पाहिजे, वाढ झाली पाहिजे त्याच्यात, असं काम करण्याची आवश्यकता आहे. पैसा येतो आणि जातो, पैसा राखण्याचं सुद्धा कसोटीने राखला पाहिजे. दोन तीन दिवस वाईट गेलेत महाराष्ट्राला. उमदा नेतृत्व अजितदादा आपल्यातून गेलेत, ही गोष्ट विसरण्यासारखी नाही. प्रदेश प्रदेशाध्यक्ष असताना अजितदादाच्या जवळ खूप गेलो, त्याकडे व्हिजन होतं, अजितदादाकडे व्हिजन होतं, त्याची तयारी होती, अभ्यास होता, धाडस होतं. पण दुर्दैवाने त्यांना पाठीवर हात ठेवणारी माणसं कमी मिळाली. मी काय बोललो तर राजकारण होईल, पतसंस्थेत छापण्याच्या ऐवजी हे छापून येईल. पण दादांना दोन वेळेस संधी होती मुख्यमंत्री होण्याची. त्यावेळेचा साक्षीदार सगळ्यात जवळचा साक्षीदार आहे. लिस्ट घेऊन माझ्याबरोबर होते. बासष्ट पैकी सत्तावन्न लोकांनी माझ्याबरोबर आले आणि दादांना मुख्यमंत्री करा सांगायला गेलो. दुर्दैवी आमचं नाही झालं त्यावेळेस. परत दुसऱ्यांदा वेळ आली, निवडणूक झाली, ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री. राष्ट्रवादीचे आमदार बहात्तर होते, काँग्रेसचे एकोणसत्तर आमदार. अजितदादा मुख्यमंत्री होणार ही चर्चा सुरू झाली होती. सामान्य माणसं खुश होते, ठराविक माणसं पार्टीतले विरोधात गेले.
या राजकारण किती करावं? मुख्यमंत्रीपद सोडून दिलं, दोन मंत्री जास्त द्या, तेवढंच आम्हाला मंत्री केलं. तेवढंच मी साहेबांना सांगितलं, आम्हाला मंत्रीपद नको, मुख्यमंत्रीपद द्या, अजितदादांना करा. मी सांगितलं आग्रदारला, काही दिवसांनी आमचा पत्ता कट झाला. दोन वेळा संधी होती पण नाही दिलं. जाऊ दे, वेगळं बोलण्याची गरज नाही. पतसंस्था चांगली चालणार रे बाबांनो. मला बोलायची अडचण आहे, बऱ्याच दिवसांनी भाषण करतोय. मला चांगल्या कामासाठी बोलवा. तात्या शेजारी बसले, मी आई शेजारी बसले, सगळे तुमचे नेते मंडळी सगळे इथं हजर आहेत. नेत्यांवर विश्वास ठेवा, पण जामीनदारांनी पैसे देताना विश्वास नका ठेवू. आम्हाला घेऊन तुम्ही आला आणि काही पद पैसे मागितले दिले, परत जातील याची खात्री नाही. मी आमच्याकडे सांगतो, तुमचं नाही सांगत. लक्ष ठेवून काम करा, तुम्हाला अडचण येणार नाही. सद्गुरूंची थाप तुमच्या पाठीवर आहे. काल राज्यातल्या <clears throat> पहिल्या उपमुख्यमंत्री महिला आई झालेल्या आहेत, त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. उत्तम प्रकारचा कारभार होईल, पण दुःख डोंगरा एवढा आहे, पण करतील काम करतील, व्हावं त्यांच्या हातून व्हावं ही सद्गुरुचरणी प्रार्थना करतो. आणि संस्थेचं उद्घाटन झालं. जय पतसंस्था.